राहिली होती वाकून. What is this? This is a लिंबू न मिरच्या. How does it works? कसं काम करते हे? नाही, if the bomb coming on Pakistan, then लिंबून मिरच्या पाहिंग ना बॉम्ब वापस जाईन. असं होईन का?
रोहित पवार यांनी कर्जत जामखेड येथे जिल्हा परिषद शाळेसाठी बांधलेल्या इमारतीचा काल एक कार्यक्रम पार पडला. यावेळेस या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती नितेश कराळे आणि दिल्लीचे शिक्षण मंत्री मनोज सिसोदिया यांची प्रमुख उपस्थिती होती. या ठिकाणी नितेश कराळे यांच्या भाषणाने पूर्ण सभागृह खळखळून हसले. लोकसभेच्या प्रचाराच्या वेळेस नितेश कराळे यांचं एक भाषण viral झालं होतं आणि आता पुन्हा एकदा एक भाषण viral झालं. यामध्ये नितेश कराळे यांनी पुन्हा एकदा मोदीवरती निशाणा साधला आणि म्हणाले, हा सातवी पास दाढीवाला भिकारचोट, ज्याला शिक्षणाचा ढ माहिती नाही, तो मुलांना शिक्षणाबाबत माहिती सांगतोय. याशिवाय नितेश कराळे यांनी त्यांच्या जीवनामधील सत्य गोष्टी काही सांगितल्या. या भाषणामधून खास म्हणजे विद्यार्थ्यांना त्यांनी एक शिकवण दिली. मोदीसारखं जर सातवी शिक्षण केलं तर आपल्या जीवनात काय होईल आणि शिक्षणामध्ये आपल्याला वारंवार अपयश येत असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, मोदीसारखं लोकांना लुबाडून गोड बोलून कसं जगायचं, याबद्दल कराळे मास्तर शिक्षकांनी पुढे काय सांगितलं पहा पूर्ण व्हिडिओ.
आणि शाळा पाहिल्या, टीव्हीवर पाहिल्या, तिथं स्विमिंग पूल पाहिले. मला एक किस्सा आठवते, अरविंद केजरीवाल साहेबांनी सांगितला होता का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पत्नी दिल्लीला आल्या होत्या आणि त्या पंतप्रधानाले दाढीवाल्याले वारंवार आग्रह करून राहिल्या होत्या का आम्हाले केजरीवाल साहेबाच्या शाळा पाहायच्या आहे. तर ह्या बापू म्हणे नाही, हम दुसरी स्कूल दिखाते आपको. तर त्या वारंवार विनंती करून राहिल्या का आम्हाला केजरीवाल साहेबांच्या शाळा पाहायच्या आहे, त्यांनी निर्माण केलेल्या. हे बापूसाहेब ऐकायला तयार नाही, पण त्या ऐकायला तयार नव्हत्या. त्या म्हणे आम्हाला केजरीवाल साहेबाची शाळा पाहायची आहे. आणि शेवटी त्यानं केजरीवाल साहेबाच्या शाळेला व्हिजिट दिली आणि त्या शाळा पाहून अवाक झाल्या का एवढ्या सुंदर शाळा सरकारच्या कशा असू शकते. दिल्लीमधल्या इंटरनॅशनल स्कूल प्रायव्हेट लोकांना खोललेल्या बंद करायचं काम पडलं, हे जगात पहिल्यांदा असं घडलं. आणि असं काम मनोज सिसोदिया साहेबांनी दिल्लीत शिक्षण मंत्री असताना केलं. हे खरंच उल्लेखनीय. हे बदलाची लाट आहे. आणि मी विज्ञाननिष्ठ आहे, मला माहित होतं का दिवे लावल्यानं कोरोना जाणार नाही. आली दुसरी लाट उरावर. मग म्हणे ह्या घरचे टाट वाजवा, भांडे वाजवा. ह्या बयाड लोकांना फोडून टाकले घरचे कोपरं, परात फोडून टाकले. म्हणजे यायले चेक करते का तुम्ही बयाड आहे का? पहिल्यांदा चेक केलं, हाय रे बयाड. मग दुसऱ्यांदा पुन्हा चेक केलं, क्रॉस व्हेरीफाय करू का खरंच बयाड आहे का? तर त्यांना क्रॉस व्हेरीफाय करून पाहिलं का भारतातले लोक बयाड आहे का. आपण कमीत कमी दुसऱ्यांना सांगितलेल्या गोष्टी खरंच चेक करायच्या का यांना होईल का? आणि नाही गेला ना कोरोना, ताटं वाजवून नाही गेला, दिवे लावून नाही गेला. म्हणून भारतातल्या विद्यार्थ्यांनी विज्ञाननिष्ठ राहा, नाहीतर देशाची संरक्षण मंत्री फॉरेनले राफेल घ्यायला जाते आणि त्याला लिंबू न मिरच्या बांधते.
आणि बाहेरच मग ते तिथं रक्षामंत्री फ्रान्सची बी होती, ते पाहून राहिली होती वाकून. What is this? This is a लिंबू न मिरच्या. How does it works? कसं काम करते हे? नाही, if the bomb coming on Pakistan, then लिंबू न मिरच्या पाईंग ना बॉम्ब वापस जाईन. असं होईन का? अरे कमीत कमी, अरे ते पाहून म्हणजे आपण का जगाले का मेसेज देऊन राहिलो? ठीक आहे, म्हणजे आपल्या पोरायले आपण काय शिकवायला पाहिजे कमीत कमी, म्हणजे याचा तर विचार करा, हाय का नाही? म्हणजे दिल्लीमध्ये मी एक पुन्हा साहेब म्हणून सिसोदिया साहेबांना सांगतो, एक मोठा कार्यक्रम पाहिला, आपले पंतप्रधान घेत असते, परीक्षा पे चर्चा. ठीक आहे, आणि ते स्वतः म्हणते मी शिकलो नाही, न शिकलेला माणूस परीक्षा पे चर्चा घेते. ठीक आहे, आणि त्याच्यात तो विद्यार्थ्याला सांगते का मी, ठीक आहे, तुम्ही परीक्षेत पहिले कठीण प्रश्न सोडवा. आता कोणता मास्तर सांगन बयाड का पहिले पहिले सोपी सोडवा सांगन? आता परीक्षात दिल्या नाही, आता त्याचं का समजा? ठीक आहे, डिग्र्या डुप्लिकेट आहे, त्याच्यावर स्पेलिंग युनिव्हर्सिटीचं चुकीचं आहे डिग्रीवर. असो, जाऊ द्या. आणि सगळे लोक दुसऱ्याच पाहते, तो मोठा झाला, तो पोरगा IAS झाला, तो IPS झाला, तो डॉक्टर झाला. ठीक आहे, आपल्या पोट्याले दोष देते, तू कवा होशील, आणि त्याच्यावरच दोष राहते. तुमच्या बाजूचा पोरगा जर पहिला आला, तुमच्या पोराला म्हणता त्याचा कसा पहिला आला, तुया काऊन नाही आला साल्या? अबे पण पहिला पहिला शीन ना, एका वर्गात पहिला नंबर एकाचा शीन, दोघाचा कसंही? आता तुमच्या पोरगात काही वेगळे गुण असन, तुमच्या पोरामध्ये का गुण आहे हे तुम्ही शोधाचा प्रयत्नच नाही करत. हे पहिले इथं जे जे लोक आहे त्यांना आपल्या पोरामध्ये, आणि जे पोरं आहे जे शिकून राहिले त्यांना पहिले तुम खुद को ढूंढो, बाकी सब गूगल पर मिल जाता है. वाईट अवस्था आहे. अरे ज्यांना मंत्रीपद दिलं, उपमुख्यमंत्रीपद दिलं, ते घर फोडायला लागले. म्हणून हे लक्षात ठेवा का आता निष्ठावंत लोकांची गरज आहे. तुम्ही निष्ठावंत आहे. मी मायावरून सांगतो का मी पूर्ण गेलेली केस होतो. माया वर्गात मागून तिसरा चौथा नंबर याचा, पण 10व्या वर्गात पुढून दुसरा कसा आला मला समजलं नाही. आणि मी BSc 4 वेळा लगातार नापास आहे, समर विंटर समर विंटर. लोकायले विश्वासच बसत नाही. आता भाषण देतो तर फेकते म्हणते, आता मला दाढीवाले एवढं नाही फेकता येत. ठीक आहे. आणि दादा तुम्हाला सांगतो, इथं याच्या पहिले मला घरी, ठीक आहे, नजर कैदेत ठेवाले पोलीसवाले आले होते डिटेन करायसाठी. ठीक आहे. आता तिथं नरेंद्र मोदीच्या सभेसाठी मुरम आणून राहिले होते अवैध, त्याचे 250 ट्रक अडवले म्या 8 दिवसाच्या अगोदर. अन ते सगळे इलिगल होते, एकाही पाशी रॉयल्टी नव्हती. माया विरोधात पोलीस केस दाखल केली. म्हणलं करा, पाहून घेऊ. अन त्याच्यानंतर 3-4 दिवस आतंक केला म्या, तर मले ते पकडायला आले होते. तर मग ते म्हणे मोठे अधिकारी DYSP साहेब येऊन राहिले म्हणे, तुम्ही थांबा म्हणे. म्या म्हणलं मी थांबत नाही, माझा कार्यक्रम आहे. तर म्हणे तुमच्या गाडीत बसू द्या म्हणे. अरे कुठं बसायला म्हणलं, मी दरवाजा ओढतो, बाहेर दरवाजा ओढे PSI, मी आतमध्ये ओढो. आता याच्या वेळेस कालची गोष्ट. तर म्हणे बसा म्हणे, म्हणे एक तर मला येऊ द्या. म्हणलं येऊ नका, आम्हाला जायचं आहे. तर म्हणलं घ्या रे, घे रे म्हणलं याले आतमध्ये. त्याला टाकला आतमध्ये, दाबला मधात PSIले. आणि जे गाडी सनसन सनसन पजावली, त्याले वाटले एकटे नेऊन कुठं नेते आणि कुठं नाही. <laughs> हे झाले पाच सहा जण आहे. ठीक आहे, मधात मग त्याचं का झालं का नाही, तो म्हणे उतरून द्यावा म्हणे. त्याला उतरून दिला आम्ही. म्हणलं बा उतर तू, ठीक आहे. अरे कुठं जाणार आहे म्हणलं, ठीक आहे, एवढी सिक्युरिटी आहे, तुम्ही 8, 9, 10 हजार पोलीसवाले ठेवले आहे, तिथं मी का करणार आहे? आणि तुम्ही खरंच मोदीच्या सभेत मला आतमध्ये जाऊ द्या का म्हणलं, हाय का नाही? आता म्हणून मग मी तिथून पळत आलो. तर जे काही होते ते चांगल्यासाठी होते, एवढं लक्षात ठेवा. एक गोष्ट सांगतो, संपवतो. मी चार वेळा BSc तर नापास झालो, PSIची परीक्षा लगातार चार वेळा physical, prelims, mains, physical, interview असं चार वेळा नापास झालो. STI mains दोन वेळा नापास झालो, मेन्स देऊन माझ्या लिस्टीत नाव नव्हतं. Ranger forest class 1 officer दोन वेळा मेन्स दिली, माझ्या लिस्टीत नाव नव्हतं. माझ्या बाप म्हणे तुझ्याकडून काही होत नाही, हे ढोबर बंद कर. ठीक आहे. आणि हे मले असा दाबला वावरात धरून कास्तकारीत, काही विचारू नका. तर मग ते काही विषयच नाही माया. तर त्याच्यामुळे मी 12 वेळा नापास झालो, 12 वेळा आत्महत्या करा लागत होती, पण मी केली नाही. ठीक आहे. म्हणून जे पोरं छोटे मोठे पर्सेंटेज कमी भेटले तर चुकीचं पाऊल उचलते, असं काही करू नका भविष्यात. फक्त एवढं सांगतो, हे गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यासोबत तुम्हाला कमी पर्सेंटेज भेटले असेल तर कदाचित चांगल्यासाठी होईल. मी PSI झालो नाही, PSI झालो असतो तर इथं ठाणेदार असतो, 50 कॉन्स्टेबल माझ्या हाताखालचं असते, आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, इथपर्यंत माझं आयुष्य सीमित असतं. पण आज माझ्या क्लासमधून PSI होते, STI होते, यावर्षी मागच्या वर्षी 100 पोट्टे पोलीसमध्ये लागले, यावर्षी 60 लागले, पुन्हा अजून रिझल्ट काही बाकीच आहे. ऑनलाईन तर किती लागते आता त्याचा काही विषयच नाही आहे. म्हणून एक चांगला मास्तर महाराष्ट्रातील मुकला असता जर मी PSI किंवा DYSP किंवा अजून काही झालो असतो किंवा RFO झालो असतो तो, असं मले नेहमी वाटते.